नमस्कार मित्रांनो, प्रथम मी तुम्हाला विनंती करेन की माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा याबद्दल मी तुमचा आभारी राहील, कारण आम्हाला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतात. धन्यवाद. तर मित्रांनो, मी आजचा विषय आहे की थोडं भूतांविषयी आहे. या भूतांबद्दल प्रत्येकाला एक क्युरिओसिटी असते, एक वाटत असतं ऐकावं, आणि ते खरं आहे. आपल्याला बरेच जण विश्वास ठेवत नाहीत, त्यांना वाटतं काय हे खरं नाही आहे, खोटं आहे, असं नाही आहे. संतांनी पण सांगितलेलं आहे. आज जे साधना करणारे लोक आहेत ती पण सांगतात, प्रत्यक्षात लोक त्यांच्याशी कनेक्ट होऊ शकतात, हे सुद्धा आहे. त्याला मीडियमशिपवाली माणसं बोलतात, जी काय बोलतात, मीडियम बोलतात त्यांना, मीडियम जे मध्यस्थ. आणि हे सगळं आपल्या मनाद्वारे होत असतं आणि ते शक्य आहे. आपण का विश्वास ठेवत नाही? मला माझा पण नव्हता, त्यामुळे मी काय सगळ्यांना दोष देणार नाही, पण हे सगळं खरं असतं. जसं तुम्ही आता बघताय, <clears throat> तुम्ही फोन लावता मोबाईल, मग इथून लावता, अमेरिकेत लावता का कुठेही लावा, तिकडे फोन लागतो. कसा लागतो ते सिग्नल तुम्हाला दिसतंय. तर सेम आपल्या मनाचं आहे तसंच आहे. जेव्हा तुम्ही एका लेवलला, एक साधनेच्या लेवलला जाता ना, तेव्हा तुम्ही कनेक्ट करू शकता त्या भूतांना, त्या भूत योनीतील लोकांना. ओके, म्हणजे तरच ते कनेक्ट होतात. त्यामुळे तुम्ही साधनेद्वारे तर तुम्हाला माहिती आहे, ऋषीमुनीने तर काय काय मिळवलं होतं, कुठल्या कुठल्या प्रकारची शक्ती त्यांच्याकडे होती, कुठल्या कुठल्या प्रकारच्या सिद्धी त्यांनी मिळवल्या होत्या त्यांनी. त्यामुळे ते सगळं शक्य आहे. आणि भूत हे भूत योनी ही आहे, ही संतांनी सांगितलेली आहे. त्यामुळे ते आपण खोटं आहे असं म्हणू शकत नाही. काही लोक जे थट्टा करतात तर त्यांना मी सांगेन तुम्ही थट्टा करू नका, हे खरं असतं. पण ते कसे ते काम करतात हे तुम्हाला मी सांगतो. पहिली म्हणजे ही भूत म्हणजे अगोदरच्या जन्मातली माणसं असतात. माणसं ही नंतर भूत योनीत जातात, नंतर ते भूत बनतात. पण ती आणि ती ती वाईट नसतात. आपला समज आहे की सगळी भूतं ही वाईट असतात, ती आपल्याला त्रास देणारी असतात, ती आपल्या शरीरात प्रवेश करतील आणि मग आपल्याला मारून टाकतील वगैरे. अशी एक आपण बघतो लोकांची काय हालत होते ती, जे प्रत्यक्षात ते एकदा घुसले, आणि ते खरं पण आहे, एकदा जर ते घुसले तर खूप कठीण असतं. पण काही चांगली लोक अशी आहेत जी लोकांना लुटत नाहीत नाही, पण खरा समाजासाठी काम करणारे असतात, जे ते भूत उतरवतात. ओके, ते भूत उतरवतात कशी, तर त्यांना त्यांची इच्छा काय आहे हे त्यांना विचारावं लागतं त्या लोकांना, आणि ते लोक सुद्धा साधना वगैरे करतात म्हणून ते कनेक्ट करू शकतात त्या भूतांशी. आणि त्यांना विचारून मग त्यांना ती गोष्ट दिली का ते लोक मग ते शरीर सोडतात. पण जे काही मांत्रिक आहेत जे स्मशानामधून ती साधना करणारे असतात, ते लोक फक्त पैशासाठी करतात. काय झालंय, त्यांना पैसा हवा असतो, पण ते भूत का त्यांना पैसे देऊ शकत नाही, अशी कुठलीही अजून व्यवस्था नाही, म्हणून ते मग लोकांना त्यांचं काम करून देतात. जशी दुश्मनी एखादी असेल तर ते लोक म्हणणार, मी तुमच्याकडून 25,000 घेईन, 50,000 घेईन, का 1 लाख घेईन आणि तुमचं काम करून देईन. ते काम कसं करतात? तर ते लोक त्या भूतांना पकडून त्यांचा वापर केला जातो, त्यांना सांगितलं जातं, त्यांना ऑर्डर दिली जाते आणि ती देऊ त्यांना ती करावी लागते त्या भूतांना. कारण एक तर पहिलं ते आमिष त्यांना देतात की मी तू हे करशील तर मी तुला ते देईन, हे देईन. त्यांच्या ज्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असल्यामुळे त्या गोष्टी ते देतील असं त्याला सांगतात. मग नंतर कदाचित ते फसवू पण शकतात, नक्की माहीत नाही, पण भूत त्यांचं काय बिघडवू शकत नाहीत, कारण तो मांत्रिक पॉवरफुल असतो. पण ती भूत आहे ती जो माणूस करतो, जो आता जिवंत आहे जगात आणि ज्याला दुसऱ्यावर वाईट करायचं त्याच्यावर मात्र उलटू शकतात, ही पण शक्यता असते. तर मी तो आजचा विषय होता की चांगली भूतं ही आहेत, सगळी वाईट नसतात. मुख्य म्हणजे मी तुम्हाला गेल्याच व्हिडिओ सांगितलं होतं, जे आत्महत्या करतात ती भूतं होतात. तर आत्महत्या करणारा माणसं काय वाईट नसतात, ते काय गुन्हेगारी वृत्तीचे नसतात. त्यांच्या मनावर एवढा ताण आलेला असतो, तो आता कशामुळे ताण येतो? विचारांमुळे. सतत विचार करत राहतात, काय करू, त्यांना सुचत नाही कसा मार्ग काढावा, त्या प्रॉब्लेम मधून ते फसलेले असतात अक्षरशः, आणि मग ते आत्महत्या करतात. जसं बघतो बरेच प्रेमिका बरेच आत्महत्या करतात, काही मुलं अभ्यासाच्या टेन्शन खूप घेऊन आत्महत्या करतात किंवा वेगवेगळ्या कारणाने आत्महत्या करतात. तर ते वाईट नसतात माणसं, ती चांगली माणसं असतात आणि तो स्वभाव, ते सगळे गुण ते गेल्यानंतर सुद्धा त्यांच्यामध्ये असतात. हे एक कटू सत्य आहे की मेल्यानंतर सुद्धा ते त्याच प्रकारचे असतात. म्हणजे मेल्यानंतर त्यांच्या वासना जात नाही, त्यांचा लोभ, मोह, मत्सर जात नाही, ते आहेत तसेच असतात. जर एखादा गुंड जर मेला, त्याला समजा पोलिसांनी ठार केलं होतं, तर तो अशी माणसं पण होत आहे, पण भूत होतात. तर ती माणसं मात्र त्रासदायक असतात, कारण त्यांची वृत्ती ती असते. दुसऱ्यांना त्रास देण्याची ज्याची वृत्ती असते ना, तो भूत बनल्यावर दुसऱ्यांना त्रास देतो. पण जी चांगली लोक आहेत, जी सज्जन आहेत, पण काही कारणांमुळे बिचाऱ्यांनी आत्महत्या केली तर, किंवा ऍक्सिडेंटमध्ये जो समजा जी ठार होतात माणसं, ती पण वाईट नसतात माणसं, सगळी चांगली असतात, सज्जन असतात, काम धंदा करून साधेपणा जीवन जगणारे असतात. पण त्यांचा ऍक्सिडेंट झाला, त्याला ते तर काय करणार. मग अशामधली काही माणसं भूत योनीत जातात, पण त्यांचे स्वभाव दुसऱ्याला त्रास देणारे नसल्यामुळे ते कोणाला त्या भूत योनीत गेल्यानंतर सुद्धा त्रास देत नाही. तर ते शांत राहतात, ते ज्या योनीमध्ये जो पण राहता येईल तेवढं राहतात. मग त्यांना कधी काय वेळा त्यांना सुद्धा मुक्ती हवी असते, पण त्यांना माहीत नसतं कशी ती मुक्ती मिळवावी, किंवा मुक्तीबद्दल ते विसरले, त्यांना माहिती पण नसेल कदाचित, असेही प्रकार आहेत. तर ते लोक वाट बघत असतात कोण आम्हाला मुक्ती देईल, पण ते लोक दुसऱ्याला त्रास देत नाहीत एवढं नक्की. अशी माणसं ही अशी जी भूतं असतात ही चांगली असतात, कारण ती अगोदर माणसंच असतात ना, त्यामुळे ती नंतर सुद्धा तशाच प्रकारचे स्वभाव असतो त्यांचा, तसेच सगळे गुण असतात त्यांच्यामध्ये. त्यामुळे सगळी भूतं ही त्रास देणार नसतात. आपला एक समज आहे, भूत झाला माणूस म्हणजे तो वाईटच असणार, असं चांगली माणसं सुद्धा भूतं होतात, काही वर्ष ते त्या योनीमध्ये काढतात आणि मग त्यांना मुक्ती मिळते.
तर मी हेच सांगेन की बऱ्याच वेळा जो आपला समज आहे तो खोटा समज आहे की सगळी भूतं ही वाईट असतात, चांगली सुद्धा भूतं असतात. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो जे मी जे प्रत्यक्ष त्या माणसाशी घडलं, त्यांनी सांगितलं होतं. तो म्हणाला काय तो अमेरिकेत काय इंग्लंडला कामाला होता. तर तो भारतामध्ये आला, त्यानंतर त्याला परत बोलवण्यात आलं कामासाठी, मग तो गेला. मग त्यांनी तिथे राहण्यासाठी एका हॉटेलमध्ये तो काही दिवस राहिला, कारण त्याला रूम भाड्याने मिळाली नाही ताबडतोब. मग तिथे काय झालं, तो भाड्याच्या रूममध्ये असं तेव्हा त्यांनी ती खिडकी होती ती उघडली, मस्त हवा वगैरे येत होती म्हणून त्यांनी उघडली. आणि तो असा आता आपण घरात असल्यावर उघडे वगैरे राहतो ना, तर तो उघडा राहिला आणि तरुण मुलगा होता, दिसायला स्मार्ट होता, हँडसम होता. तर काय झालं, त्याच खिडकीच्या समोर एक झाड होतं आणि त्या झाडावर एक भूत होतं, ती स्त्री होती. तर ती स्त्री बघा, म्हणजे भूत योनीत असून ती स्त्री त्याच्याकडे पाहून आकर्षित झाली. त्याचं शरीर, तरुण वय बदल्यावर कुठली स्त्री किंवा मुलगी आकर्षित होतातच ना, तशी ती आकर्षित झाली. आणि नंतर जसा तो झोपायचा प्रयत्न करताना किंवा ती आली त्या घरामध्ये वावरू लागली आणि त्याची त्याला हळूहळू जाणीव होऊ लागली का कोणतरी इथे आहे, कोणतरी इथे आहे. पण तिने काय तसा त्याला कुठलाही त्रास दिला नाही, फक्त तो ती स्पर्श करायला त्याला बघायची आणि तो स्पर्श त्याला जाणवला की कोणतरी मला स्पर्श करतोय. आणि जेव्हा हे झाल्यावर मग हळूहळू ते ते त्याला जाणवायला लागलं, तो जरा घाबरला आणि मग त्यांनी ते घर सोडून दिलं, ते हॉटेलचं सोडलं त्यांनी आणि मग त्यांनी दुसरीकडे प्रयत्न केला राहण्याचा. तर जेव्हा तो गाव इकडे आला आपल्या भारतामध्ये आणि त्यांनी जेव्हा चौकशी केली तेव्हा त्या जे असे मांत्रिक वगैरे जे करणारे लोक असतात, जे भूतांबद्दल त्यांना माहिती असते, ते म्हणाली ती बाई होती त्या झाडावर राहत होती, काही वर्ष ती तिथे राहत होती आणि तुला पाहून ती तुझ्या प्रेमात पडली म्हणून ती तुला आकर्षित, म्हणजे तिला ते वाटलं आकर्षित करावं तुला, तर त्यासाठी ती आली होती. पण ती तुला त्रास द्यायचा तिचा विचार नव्हता, कारण त्याचं तिच्याशी बोलणं झालं आणि टेलिपॅथिकली ते बोलू शकतात. त्यामुळे तसं असं काही नाही, तो अमेरिकेत असो, इंग्लंड असो, कुठे असून दे, आपण मनाच्या शक्तीद्वारे बोलू शकतो अशा लोकांशी. त्यामुळे असं काही नाही आहे की समोरच पाहिजे तरच बोलू शकतो, कुठूनही बोलू शकतो माणूस. जसं आपण मी मोबाईलचं तुम्हाला उदाहरण आहे, मोबाईल आता आला, या गोष्टी तर हजारो लाखो वर्षापासून चालू आहेत. तर अशा प्रकारे ती गोष्ट घडली. दुसरं एक मी उदाहरण देईन तुम्हाला, आपल्याच एक महाराष्ट्रातला माणूस कोकणामध्ये काहीतरी लग्नासाठी गेला होता आणि तो 5-6 किलोमीटर जायचं होतं, त्याला गाडी मिळत नव्हती. तो म्हणा गाडी मिळेल पण आपण चालत जाऊया. तर म्हणून तो चालत गेला तर त्याला रस्ता लक्षात येत नव्हता, कारण तो पहिली वेळ जात होता त्या मित्राच्या लग्नासाठी. आणि त्यांनी तिथे एका म्हातारा माणूस बसलेला होता, त्याला विचारलं का बाबा मला इथे जायचं, जाऊ कसा? तर त्यांनी सांगितलं तिथे कसं अशी गल्ली टाईप दिसली, दोन्ही साईडला छोट्या भिंती होत्या आणि तिच्या मधून एक रस्ता जात होता, ज्याला पांदण आपण बोलतो, कोकणामध्ये त्याला पांदण बोलतो. त्या पांदीतून असा जा, मग पुढे तुला मिळेल. मग तो पांदीतून गेला, पण तो परत फिरून तिथेच आला त्याच ठिकाणी.
परंतु म्हातारा तिथे बसलेला होता. 2-3 वेळा त्यांनी त्याला विचारलं, तोनी आपलं बस म्हणजे एक चकवा लागल्यासारखा झाला. तो तिथून जायचा, परत फिरून तिथेच यायचा. पण त्या म्हाताराने त्याला कुठलाही त्रास दिला नाही, फक्त त्यांनी त्याची मजा घेतली. एवढं मत खरं, त्यांनी मजा त्याची घेतली. 2-3 वेळा त्याला फिरून फिरून आणला आणि जेव्हा तो नंतर मग तो स्वतःहूनच न विचारता तो माणूस गेला त्या लग्नामध्ये आला आणि येताना परत त्याला तो माणूस दिसला. आणि तो माणूस त्यावेळी तो माणूस त्या भिंती ज्या होत्या, जी पांदण होती भिंती साईडला बांधलेल्या होत्या 4-5 फुटाच्या, त्या भिंती तिथे काही नव्हत्या. आणि मग त्याच्या लक्षात आलं की बापरे, हा तर भूत होता म्हणून. पण त्याने फक्त त्याची मजा घेतली, त्याने कोणताही त्रास दिला नाही. अशी खूप असतात भूत जी चांगली असतात, जी मरणा अगोदर खूप चांगली माणसं होती. ही माणसंच असतात सगळे, आपण समजतो काहीतरी वेगळं झालं आहे, ती माणसंच असतात. आणि त्यानंतर सुद्धा ती एक प्रकारे माणसांसारखीच वागत असतात. जसे गुण अगोदर असतात माणसाच्या माणसामध्ये, आपण या शरीरात असतो त्यावेळी, तसेच गुण त्यांच्या नंतरही असतात. त्यांना पण इच्छा पूर्ण करण्यासाठी ते भटकत असतात, पण त्यांची एक रेंज असते, त्या रेंजच्या बाहेर ते जाऊ शकत नाही किंवा त्यांचा जी जी शक्ती असते ती काम करत नाही. म्हणजे जो माणूस जिथे मेला असेल ना, ती रेंज त्याच्यापासून काही 1-2 किलोमीटर पर्यंत त्यांची रेंज असते, त्या रेंजच्या बाहेर ते जाऊ शकत नाही का त्यांची शक्ती चालत नाही. समजा ते बाहेर जरी गेले तर त्यांचं शक्ती काम करत नाही, त्या रेंजमध्ये त्यांची शक्ती काम करते असं म्हणून ते कुठे झपाटणार बघा, जिथे ती मेलेली असेल तिथे ते झपाटू शकतात. किंवा जो मांत्रिक आहे जो त्याला एक्स्ट्रा शक्ती त्याला पुरवली तर ते लोक तसं करू शकतात, असं आहे. तर अजून अशा बऱ्याच आहेत गोष्टी मी ज्याच्यावर अभ्यास केलेला आहे, मग ते तुम्हाला मी सांगेन. पण तुम्ही हे माझं शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं आहे याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे. धन्यवाद.